Good morning everyone, Devanvika व्लॉग्समध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता सकाळची वेळ झाली आहे आणि मी करत आहे चहा. देविका तर घरी नाही आहे आणि कुहू झोपलेली आहे. कुहूला सुट्ट्या चालू आहे, तर त्यामुळे ती दिवसभर खेळते आणि सकाळी उशिरा उठते. तर आता मी तिला उठवेल आणि तिची तयारी करून देईल. उठली तू? चला उठा, ब्रश करा आता लवकर. हां. तर आज दुपारच्या जेवणात मी करत आहे आपला पारंपरिक पदार्थ वड्याची भाजी, ठेचा आणि भाकरी. त्यासाठी मी आधी लसूण सोलून घेतला आणि आता कांदा चिरत आहे. कांदा चिरत असताना मला असं जाणवलं की सुरीला धार नाही आहे, तर मी ह्या नाईफ शार्पनरने सुरीला धार लावून घेत आहे. हे मी ॲमेझॉनवरून घेतलं होतं. आणि सुरीची धार जास्ती दिवस टिकून राहावी म्हणून कधीही व्हेजिटेबल्स लाकडी फळीवर कट करायचे. ही फळी कुठल्याही चॉपिंग पॅडपेक्षा बेस्ट आहे आणि चुकूनही प्लास्टिकचा चॉपिंग पॅड यूज नाही करायचा, त्याने आपल्या अन्नामध्ये प्लास्टिक जातं. तुम्ही बघू शकता की कांदा किती स्मूथली चिरला जात आहे.
अरे, मी आता दूध चॉकोच खाईल.
तर तेल गरम झाल्यानंतर सर्वात पहिले मी वडे भाजून घेईन आणि मग त्याच तेलामध्ये फोडणी देईन. तर तेल गरम झाल्यानंतर मी त्यात टाकलं जिरं, मोहरी, कांदा, ठेचलेला लसूण आणि हळद. त्यानंतर मी त्यात टाकलं लाल तिखट, काळा मसाला आणि धने पावडर. तर मी अर्धी कोथिंबीर फोडणीमध्ये टाकून घेईन आणि अर्धी भाजी झाल्यानंतर वरून टाकेन.
तर वड्याची भाजी आणि भाकरी झाली आहे आणि आता मी करत आहे ठेचा. त्यासाठी मी तव्यावर तेल आणि मीठ टाकून मिरच्या भाजून घेतल्या आणि गॅसच्या आचेवर टमाटा भाजला आणि आता मी मिक्सरच्या जारमध्ये लसूण भाजलेल्या मिरच्या आणि टमाटा टाकून दळून घेणार आहे. तर ठेच्याचं वाटण मी जाडसर असं दळून घेतलं आणि आता मी तेलात परतवणार आहे. पण त्याआधी मी त्या तेलामध्ये शेंगदाणे तळून घेईल. ठेच्यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकल्यावर ठेचा छान कुरकुरीत लागतो आणि हे शेंगदाणे मी मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर दळून घेईल. आणि ठेचा परतून झाल्यानंतर त्यात मी हे जाडसर दळलेले शेंगदाणे टाकेल आणि शेवटी चवीनुसार मीठ टाकेल. मीठ थोडं जपून टाकणार आहे कारण की मिरच्या भाजताना पण मी मीठ टाकलं होतं.
परत सारखी
हा छोटीच आण ना.
परत सारखी का?
नाही ती नाही ग, छोटी. हा.
A young boy stood before her. होता ना, एक बाळ बनवला, तो मुलगा होता ना, त्यांनी ना पार्वती माताचे ना पाय पडले. She named him Ganesha. त्याचं त्यांचं नाव ना गणेशा होतं बरं का. Parvati told Ganesha to disrespect. हे महादेव आहे ना, त्यांचा अपमान होतो म्हणून त्यांना खूप राग येतो. Shiva should how dare the that boy stop me from entering my house. मग महादेव म्हटले की त्याची हिंमत कशी झाली माझ्याच घरातून बाहेर काढण्याची.
Parvati continue crying. Parvati खूप रागात खूप राग आला आणि ती रडायला लागली आणि महादेवांवर चिडली, तुम्ही असं काय केलं?
आणि ती खूप रडायला लागली.
हम्म. Shiva was sad.
Shiva was
लाल निघालं बघ.
wow.
गोड आहे पण.
हम्म
हम्म, गोड आहे. कसं आहे?
हम्म हम्म नाही होते.
गोड आहे ना? Thank you.
Welcome. Hello, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझा stationery set, जो कालच माझ्या बाबाने मला घेऊन दिला.
काय आहे ते?
ते पेन्सिल्स आहे.
हम्म, युनिकॉर्नच्या. Anvika.
Because my name is Anvika.
<laughs> आहा, किती छान आहे कुहू.
<laughs> त्याच्यात आहे ना हे इरेजर पण आहे, जे फ्री भेटलेलं आहे याच्यामध्ये.
काय काय आहे त्याच्यात? हो बघू, मला वाटलं ते गाडीचं व्हील आहे.
हो, नाही, इरेजर आहे ते.
हम्म, छान आहे.
स्केच पेन्स पण आहे याच्यामध्ये. आणि ना हे इरेजर आहे.
हम्म, वाव, छान आहे.
Two in one pencil colours आहे. आणि हे वॉटर पॅलेट आहे, वॉटर कलरचं पॅलेट. आणि ना डॉम्सचे ऑइल पेस्टल कलर्स आहे. आणि हे पण ऑइल पेस्टल कलर्स आहे.
किती कलर शेड आहे याच्यात?
Twenty four.
Okay. आहा, एवढं मोठं.
हो.
पण तू व्यवस्थित वापरायचं बरं का, तोडून नाही ठेवायचे सर्व कलर जसे तू मागचे कलर तोडले लास्ट टाइम.
हो. केव्हा केव्हा?
हो हो, दाखवू का तुझे तुटलेले कलर? दाखवू सर्व?
नको नको नको.
मग ठेवा आता व्यवस्थित. अजून काय?
अजून हे मला खूप आवडलेलं, हे माझं फेवरेट आहे. एक मिनिट, एक मिनिट. हे शार्पनर आहे आणि ही स्केल पण भेटली. आणि हे ना डॉम्सची ड्रॉइंग बुक आहे. हा युनिकॉर्न आहे, त्याला ट्रेस पण करायचं आणि कलर पण करायचं आहे.
अरे वा,
याला पण ट्रेस पण करायचं आणि कलर पण करायचं आहे.
जिराफ. अजून
हे काउंट करायचं आहे आणि कलर पण करायचं आहे.
याला तू कशी कलरिंग करणार आहे?
सपोज ही वेल आहे, याला जर मी ब्लू कलर दिला ना तर सर्व वेल्सला ब्लू कलरच देईल.
हो, म्हणजे तू समजा स्टार फिशला जर येल्लो कलर दिला तर सर्व स्टार फिशला तू येल्लो कलरच देणार का?
हो. हो.
आणि ऑक्टोपसला?
ऑक्टोपसला मी पर्पल देईन, माझा फेवरेट कलर.
<laughs> आता आधी काय कर बेटा, तू हे सर्व स्टेशनरी ना ठेवून दे आणि जे तुला लागणार आहे ना आता कलरिंग करण्यासाठी तेच राहू दे फक्त. हां, ठेवून दे बेटा पटापट.
हो. हो.
ट्वेंटी फोर कलर्स. आणि हे काय इरेझर आहे का?
हम्म.
इरेज करून दाखव बरं, बघू. हम्म, छान आहे का?
<laughs>
तर कुहूचं कलरिंगचं काम सुरू झालेलं आहे आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika व्लॉगला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.